जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
सो आम्ही दोघांनी, बापरे, अजून कलर गेला नाही बघा. एवढं घासून घासून हे केलं तरी पण जात नाही. कसले कलर लावतात काय माहीत. सो माझ्या आणि ज्ञानाची ऑलमोस्ट बॅग पॅक झालेली आहे. फाल्गुनीची बॅग अनपॅक केली आहे, पॅक करायला अजून वेळ आहे. आणि होपफुली आम्ही आज फाल्गुनीचा बड्डे सेलिब्रेट करू. तिला अजून माहीत नाही सरप्राईज. काय झालं, काय झालं? तिला पाहिजे फोन, तुला पाहिजे फोन. घे घे. मी याच्या पुढचं एक 5-5 सेकंड टाकेल तर तिच्या हातात फोन असणार आहे. बघा काय काय करते. घे, हां घे घे. या हातात पकड, या हातात पकड, घे. काय करते? दिसते नाना, दिसते नाना, दिसते? बघ बघ, नाना दिसते का बघ. हां. बघ बघ बघ, दिसते नाना तुला? हां, किशी कर, किशी कर नानाला. येडी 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 येडी. आम्ही निघालेलो आहोत. आमच्या अवतार बघा, कलर लावला तो तर निघाला पण नाहीये पूर्ण. पण ठीक आहे, थोडंसं आता ग्रुमिंग शुमिंग करून मग आम्ही पुढे जाणार आहोत. Let's see कैसे होता. आता तर आहे ना, आम्हाला काय झालं माहिती, आमच्या घराच्या बाजूलाच आम्हाला मस्त एक नवीन सलून झाला आहे, जो की युनिसेक्स आहे. आम्हाला तिथेच जायला आता परवडेल. परवडेल म्हणजे बाजूलाच आहे,
जमेल. बाजूला असून कधीपासून निघालो आणि चटनपटन ज्ञानाचं लास्ट मुमेंटचं राहिलंच आहे.
जमेल तेच. हा ना, कधीपासून निघालो, एक तास झाला. चलो, फर्स्ट टाइम आहे म्हणून काय. हे आमच्या इथे आहे छोटंसं.
मॉम वगैरे बॉम्ब.
तुझं पण करायचं आहे का ग? तुझं पण करायचं आहे का ग?
कॉल आप ही कर रहे थे ना?
अरे तो क्या, हम लोग को जाने का है कल सुबह.
फोटो
आणि तुला पण करायचं आहे का?
हेअर वॉश नहीं किया था.
नानू, नानू, हे बघ, हाय कर.
कलरच निघत नाहीये. ये कलर ही नहीं निकलता है, बहुत धोया.
ज्यादा लगाए थे मतलब कलर.
अरे नहीं, थोड़ा सा ही लगा था. अरे सो छान माझे हेअर वॉश केले आणि हेअर सेट केलेले आहेत. फाल्गुनीचे पण चालू आहे इथे. मस्त छान वाटलं. उद्याची तयारी आणि नानूकडे कपडे नाही आहेत असं आईचं म्हणणं आहे नानूच्या, जसे आईकडे पण नसतात नानूच्या. म्हणून आम्ही आलो किड्स वर्ल्डमध्ये. ए नानू, दीदी पण दीदी, छोटी छोटी दीदी आहे ना.
एक बटन वाला आता है, वो नहीं है.
बटन वाला तो नहीं, ये है का
कपडे नाही आहेत तुझ्याकडे?
ये किस तरह का है? ओके, ये हाफ हो गया आपका ये.
हाँ, ये चलेगा, हाफ टी शर्ट.
हाँ,
हाफ टी शर्ट भी.
फुल भी है इसमें?
ये सब फुल वाले हैं सर.
दिखाओ एक ओपन करके. हे हाफ पण छान वाटतात ना.
ये
नाही, फुल नको.
एक घे ना फुल, छान वाटेल फाल्गुनी तुला.
नको.
एक घे, एक घे.
गरम होणार.
ले लो सर की चॉइस क्या दी, इतने साल से आप अपनी चॉइस दे रहे हो, सर की चॉइस ले लो.
नानूकडे दोनच नाईट ड्रेस नव्हते, तू किती कपडे घेतले? हं? हे बघ, एवढे सगळे कपडे घेतले नानू. तुझ्याकडे दोनच नाईट ड्रेस नव्हते, आईने किती घेतले? 10 कपडे घेतले, 10.
इंग्लिश है ना.
और ये देखो, और ये देखो कौन आया है.
अरे माझा गोंडूला.
तू नाही नाही सा.
हा? नाही नाही, ही काय गाडीला पण ओळखली का?
मा
हो, ये ये ये.
हे नायसाला का ना आणलीस?
तुमच्या गाडीत बसायचं की नाही माणसाने?
अरे सामान,
नाही
मम्मी.
उद्याची तयारी.
काय ग नाही
केळ्यांची. हा नाही सर, दुपारीच गेली स्वीटी ताईकडे.
ए नाही
कोण खेळतोय रे? कोण खेळतो?
कुठे कुठे ज्ञाना कुठे? ये चल लवकर. हे काय तुझ्या आईची पद्धत?
अरे सीट बेल्ट तो.
आला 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 आला, सगळं तोंडात, सगळं तोंडात.
आईची काय बर्थडे शॉपिंग होत नाही. हा, बर्थडेची शॉपिंग आहे वाटतं मला तर.
अगं मी तर विसरूनच जाते माझ्या.
तुझे आलं आजीकडे, आजीकडे.
क्लीन ठेवायचं. हा, लागत नाही तुला.
काय बी आता ते असं ना, असं हे होतंय मला.
जा पकड, पकड माऊला, पकड. ये ये कर माऊला, माऊला ये ये कर. नाही जायचे माऊजवळ. हा. हम्म.
Happy Holi,
ए बायकोला birthday wish केलं का?
happy Holi, happy birthday, happy
Birthday.
Happy birthday.
Holi, happy birthday. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तिथीनुसार आज फाल्गुनीचा बर्थडे.
येस.
अजून कालपासूनच केलं.
आणि इथे बर्थडे निमित्त काय खिचडी भात,
हे कोपरे
फोडणीचा भात,
फोडणीचा भात आणि
खिचडी सरळ आमच्या
जावयाची चिकन
जावायचे चिकन, जावायचं काय पाय कापून
आणि वडे आणि पुरी.
वडे, वडापाव आणि पुरी.
बस हा एवढंच. आणि अंडे ठेवायचे.
लगेच एगू खायला मोकळी. छान छान लागतंय. कसे लागतंय?
काय करते? काय माऊ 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 आहे ना आपल्याकडे.
म्याव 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 बाहेर. कशी करते म्याव? म्याव कशी करते?
कशी करते म्याव? आवडले का ग?
कोणाचे घातलेत नानू?
कसे
हे नानू कोणाचे घातलेत?
कसे? कशी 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 नाही खात बाय.
आणि आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायला आमचे डॉक्टर सनी टाकळे आलेले आहेत क्लिनिक आवरून.
ती बघ कशी बघते.
आणि मेरी साली देखो इधर क्या कर रही है, पुरिया तल रही है. वैतागली, जीवाला वैतागली असा.
बाबा एवढी झोप आली आहे ना, एवढी झोप.
ठीक आहे, उद्यापासून आपण लवकर झोपूया आणि ट्रिपला चाललोय तर लवकर रेस्ट करायला जाऊया.
त्यासाठी चाललो आपण.
अमेरिकेच्या पुऱ्या आहेत वाटतं.
ए, गप.
काय बोलतो?
अमेरिकेच्या पुऱ्या, अमेरिकेच्या पुऱ्या. Behind the scene of this shot.
आपल्या पापड वगैरे काय सनी घे.
आणि माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली, 3 झाली ना ग की 4?
ए, ही पापड नाही दिली.
पहिल्यांदा सीमामाई आमच्याबरोबर जेवायला बसली असेल, नाही तर थांबा जेवून घ्या, थांबा जेवून घ्या.
अजून बसली नाहीये.
आणि या 3 वर्षात पहिल्यांदा अजून खाली बसली.
बसली नाहीच आहे अजून. हो, 3 वर्षात मी याच्यामुळे खाली बसलो ऍक्च्युली.
ठीक आहे ना, तुला पापड दे.
कसं वाटतंय?
घे
कसं वाटतंय? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gulguli, happy birthday to you.
ये ये नानू, ये ये. काय नाव ठेवेल ना, काय नाही.
गुडगुडी.
काय
ती बघ ना कशी बघते.
बघ कसा बरोबर झाले.
सरप्राईज.
ते कशाला?
सो दादाला मी ऑलरेडी सांगितलेलं की फाल्गुनीचा केक कट करायचा आहे, तर केक घेऊन ये. आणि आम्ही आता आलेलो आहोत. बघूया सरप्राईज.
ए बर्थडे गर्ल ये.
थांब थांब बबल्या थांब.
आज कुठे बर्थडे?
आम्ही काय 17 तारखेला मागून येऊ का काय तुझ्या?
पण पहिले थोडी बर्थडेला कापतात केक.
आज आहे ना तुझा तिथीनुसार.
अगं दादा बोलले आजच बर्थडे म्हणून हॅपी बर्थडे टाकलाय.
केलंय का बर्थडे? हा,
तू बघितलं ना स्टोरीला हॅपी बर्थडे टाकून झालंय.
कुठल्या स्टोरी?
मग
आपण याला
हॅपी बर्थडे टाकून झालंय तिथीनुसार.
ये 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 ये.
कुठली तिथी बबला?
नाही,
14 तारीख होळीचा.
नाही, माझा बर्थडे आम्ही कधीच माझ्या पप्पांनी डेटला नाही केला, धुळीबंधन
नको ना बड्डे, नको ना.
घ्यायलाच पाहिजे.
तिथीलाच माझा बर्थडे सेलिब्रेट केलाय. किती वर्ष?
हा को, अरे तो को हे बघ, को हा बघ, को को हे बघ.
झाला झाला
हे को कसा करतो?
बस को बस, तू आपलं बोल को बस तो बस.
बहिणी बोलते 14 तारीख बर्थडे,
हा?
14 तारीख
म्हणून इथं पांढरा खाल्ला.
दीदीला जास्त अक्कल आहे.
इथे उभी राहा मग. राहू
दीदी काय करायचंय? दीदीला झालंय खाऊ का काय काढून?
जाम लांब आहे.
तिला सोड तू, सोड तू.
घे जवळ घे.
ये इकडे, टच करायला ये.
रांगोळी पण आपली घरचीच आहे, त्यामुळे जवळ घेऊ शकतो.
काय पाय लांब करणार ते बघ, ते काय आहेत बघ.
रांगोळी कधी पण चेंज होऊ शकते की.
घे, चला घे दीदी, हात लाव.
चला हॅपी बर्थडे करा.
हात लाव दीदीला, हात लाव.
हॅपी birthday to you, happy birthday
दीदी ये. दीदी claps claps करा.
Day to you, happy
घे तू घे.
सावी, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
birthday to you, happy birthday,
सावी, टाळ्या वाजव.
dear Falguni,
नाही येणार ती.
happy birthday.
happy birthday. तू कर, तू कर असं कर.
Happy birthday.
अरे दादूला पण
घे.
आले.
ती नाही खाणार बघ आता. तिने खाल्ला ना.
घे दीदी घे.
काय
खाईल रे.
काय
शे आता तो तिच्या तोंडात घालशील ना फाल्गुनीला.
बटरस्कॉच आहे. अगं फ्लेवरच नाही त्याच्याकडे. Choco chips, last time choco chips आणलेला तो.
अरे आम्ही बोलली गेली कुठे, आमच्या पुढे गाडी आली, मला वाटतं आईस्क्रीम आणायला गेली ती.
चोको चिप्स आणि बटरस्कॉचच
अरे मी स्विगी करत होतो, पण मी बोललो तुम्ही आलेत ना आलेत.
गोडवा आहे.
मस्त चांगला केला.
पप्पांना आवडला.
आई जास्त नको देऊ तिला,
आपण चॉकलेट शिवाय खात नाही ना, म्हणून आपल्या
हे अभि त्या काय असते त्याला काय
पप्पांना.
बटरस्कॉच असतं.
ना.
हो
सो फाल्गुनीचा हा गिफ्ट आहे, जो की तिने ओपन नाही केला एवढ्या दिवसापासून आणि तिला कधीपासून तो पाहिजे होता. सो आजचं मी औचित्य साधून असं विचार केला की आजच द्यावा, जिकडे चाललो तिकडे घेऊन न जाता आज देऊन टाकू, कारण की तिकडे तिला यूज करायला मिळेल वडे वडे किंवा बॉक्स एवढा मोठा घेऊन जायचं म्हणजे नको. चलो बघूया आता तिची रिॲक्शन काय. तिला माहिती आहे, बट स्टील वाढदिवसाचं औचित्य साधून तुझा हा गिफ्ट ओपन तरी कर आता. एवढा मोठा बॉक्स घेऊन जाणं.
अगो बाई बाबा,
बर्थडेला नव्हता, अॅनिव्हर्सरीला दिलेला.
आवाज बंद कर रे.
बर्थडे
एवढा पसारा
ये इकडे ये.
उघडा.
म्हणजे एखादच
नीट घे जरा काय
मागे मागे बस.
बागवला का?
काय आणला तुला नाही आणला
चांगलं घे हा.
काय?
उघडला पण नाही, चोकर नाही पण याच्यात.
नाही.
मग चोकर. अग पर्स आणली, चोकर देणार आहेत ते मेन बर्थडेच्या डेटला.
पर्सच आणला, 15,000ची असेल पर्स.
कशी कोणी पाठवलं?
ये ग.
10-15 हजाराची असेल ना फाल्गुनी?
ए काय झालं?
15 ना?
एवढं
हा, 15,000ची.
कुठून?
काय झालं? वेडी कोणती?
तुम्ही का बोलून मागवले का? नाही, कोणी मागवले?
त्याने.
कोण कोण देईल?
मला वाटलं दिले का रे तुम्ही.
आपल्या इथेच तोंड लावतात.
कोण एवढी महाग पर्स देईल?
कधीच घेऊन आलाय तो थायलंडला गेला तेव्हा.
ये ग.
आवडली का?
तेव्हा ऑर्डर केले.
3 वर्षापासून तिला पर्स पाहिजे होती, पर्स पाहिजे होती, म्हणून मग ती आता फायनली बड्डेची.
आपले जातो झालं.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.